आता मस्त सोयाबीनच्या हिरव्या दाण्याचं सीझन आलेलं आहे, तर आज करणार आहोत आपण सोयाबीनच्या हिरव्या दाण्याची आमटी. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर चला बघूया सोयाबीनच्या हिरव्या दाण्याची रेसिपी. इथे मी सोयाबीनचे हिरवे छान दाणे घेतलेले आहेत, लुसलुशीत मऊ कवळे कवळे छान, आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता छान याला भाजून घ्यायचं तव्यावर. लोखंडी तवा घेतलेला आहे, छान आयरन मिळतात लोखंडी तव्यावर भाजल्याने. आणि इथे दोन छोटे चम्मच तेल टाकून भाजून घ्यायचे, सोबतच तीन ते चार हिरवी मिरची. हिरवी मिरचीने छान टेस्ट येते, याच्यासोबत मी भाजून घेत आहे. गावाकडे सहज अवेलेबल होतात सोयाबीनचे हिरवे दाणे. आता सीझनच आहे सोयाबीनच्या दाण्याचं. आता आपले छान दाणे भाजून झालेले आहेत. आता याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं. आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता बारीक करून झालेलं आहे. आता बारीक करून झालेलं आहे आपलं वाटण. इथे मी दोन तेजपत्ते घेतलेले आहेत, कढीपत्ता, लसूण अद्रकची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट एक वाटी छोटे. आता इथे छान फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये जिरं अर्धा चम्मच, दोन तेजपत्ते, कढीपत्ता. कढीपत्त्याने छान टेस्ट येतात. आता छान पेस्ट, कांद्याची पेस्ट टाकून देऊयात, परतून घ्यायचं. खूप पौष्टिक आमटी आहे ती सोयाबीनच्या दाण्याची, तुम्ही सुद्धा करून बघा. आता याच्यामध्ये आलं लसूण जिऱ्याची पेस्ट एक चम्मच, छान परतून घ्यायचं आणि दोन मिनिटे छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत कांदा शिजू द्यायचा. आता आपला कांदा झालेला आहे. याच्यामध्ये सुके मसाले टाकूयात.
धने पावडर एक चम्मच, लाल तिखट दोन चम्मच, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार टाकू शकता लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, गोडा मसाला एक चम्मच, आमचूर एक चम्मच. आमचूरनी छान टेस्ट येते भाजीला आणि छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये सोयाबीनच्या दाण्याचं वाटण टाकून द्यायचं आहे. छान परतून घ्यायचं. आणि मोसम मोसममध्ये ज्या भाज्या खाता येतात आपल्याला त्या आपण खा खायला पाहिजेत आणि आपल्याला सर्व विटॅमिन्स मिळतात. आता सोयाबीनचे दाणे सहज अवेलेबल होतात, तर याची आपण भाजी करू शकतो आणि छान विटॅमिन्स मिळते. थोडीशी कोथिंबीर, फोडणीमध्येच कोथिंबीर टाकली तर टेस्ट छान होतात. आता थोडंसं पाणी टाकून देऊयात आणि छान एक ते दोन मिनिट फोडणी होऊ द्यायची वाटणासोबत. याच्या यालाच पूर्ण मसाल्याचा फ्लेवर लागलेला पाहिजे. आता दोन तीन मिनिट असंच होऊ द्यायचं, नंतर आपण पाणी सोडूयात. पाणी याच्यासाठी सोडलं थोडंसं, कारण की जे आपण मसाले टाकले होते ते जळून नाही जळलेले नाही पाहिजे म्हणून. आता आपण गरम पाणी ॲड करूयात. आपल्याला जितकी कन्स्ट ग्रे कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे आपल्याला जेवढी आमटी हवी आहे तेवढं आपण पाणी सोडू शकतो. तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही घट्ट करू शकता. आणि ही शिजल्यावर आणखीन घट्ट येते, दाटसर येते याला. आता मला इतकी हवी आहे तर मी इतकी केलेली आहेत. आणि याला छान तीन ते चार चवीपुरते मीठ, मस्त उकळ्या येऊ द्यायच्या तीन ते चार.
आता इतकी पातळ दिसत आहेत, नंतर मग तेच घट्ट येते. आता मस्त उकळ्या फुटलेल्या आहेत बघा, दाटसरपणा येत आहेत आता. आता छान उकळ्या झालेल्या आहेत, आता शिजतच आलेले आहेत, ऑलमोस्ट तयार झालेले आहेत आपली आमटी. आता इथे छान कोथिंबीर टाकून देऊयात. कोथिंबीर तर टाकायलाच हवी आहेत. आता छान झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही आमटी भातासोबत, पोळीसोबत, कशाही सोबत खाता येते, भाकरीसोबत खूप छान लागतात, टेस्टी लागतात. Bye bye.